नांदेड येथील सुमेधराज कांबळे हिंदोळकर यांनी प्री व मेन्स परीक्षा उत्तीर्ण केली असून एक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मुलाखतीत त्यांची केंद्रीय राजपत्रित अधिकारी वर्ग एक पदी निवड झाली आहे. सुमेधराज यांनी नांदेडच्या श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी महाविद्यालयात बीटेकचे शिक्षण पूर्ण करून I I T Delhi येथे एम टेक पूर्ण केले. सुमेधराज हे नांदेडच्या सिडको येथील मर्चंट्स बँकेतील शाखाधिकारी गंगाधर कांबळे यांचे चिरंजीव असून त्यांनी आपल्या यशाचे श्रेय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आई वडिलांना दिले आहे.
जय भीम. माझं नाव संगीता गंगाधर कांबळे. अ, सुमेधराज हा लहानपणापासूनच खूप अभ्यासू आणि खूप हुशार आहे. त्यांनी म्हणजे जिद्दीनं खूप अ, इथपर्यंत येऊन पोहोचलाय आणि मला त्याच्यावर खूप अभिमान आहे, गर्व आहे त्याच्याविषयी. मी लहानपणापासून त्याचा अभ्यास घ्यायचा, आम्ही दोघं पण अभ्यास घ्यायचो. अ, त्यामुळे तो अ, म्हणजे अ, हुशार होता म्हणून आम्ही अ, त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचो. अम, अ,
काय वाटतं तुम्हाला, आज राजपत्रित अधिकारी बनलेला आहे?
आज आज मला खूप अभिमान वाटतोय सर त्याच्याविषयी आणि आम्हा सर्वांना खूपच अभिमान आहे.
गंगाधर यादवराव कांबळे हिंदोळकर. मी सध्या मर्चंट बँकेमध्ये शाखाधिकारी या पदावर कार्यरत आहे. सुमेधराज हा लहानपणापासूनच अगदी हुशार म्हणून अ, त्याची विद्यार्थ्यामध्ये गणती होती. त्याला तिसरीमध्ये तो युनिफाईड क्लाससुद्धा त्याने सक्सेस झाला होता. त्याच्यानंतर आठवीमध्ये तो N T S C scholar झाला होता. त्याच्यानंतर दहावी, अ, सातवी, चौथी स्कॉलरशिपसुद्धा त्यानं सक्सेस झाला होता. तर अशा प्रकारे तो लहानपणापासूनच अगदी हुशार विद्यार्थी म्हणून शाळेमध्ये सुद्धा अ, गणला जात होता. म्हणून आम्ही त्याच्याकडे विशेष लक्ष देऊन आम्ही त्याच्या अभ्यासावर अ, खूप अ, म्हणजे लक्ष केंद्रित करून त्याचा अभ्यास घेतला आणि ह्या पदापर्यंत तो पोहोचेल याची आम्हाला गॅरंटी होती. याच्या अगोदर तो ज्यावेळेस I I टीला नंबर लागला नव्हता, एक एका मार्कानं तो अनसक्सेस झाला. त्याच्यानंतर त्यांनी जिद्दीनं M Tech I I T दिल्लीतून केलं. त्याच्यानंतर तो म- भारतातून पंच्याहत्तरवा रँक ऑल इंडिया रँक गेटमध्ये, अशा प्रकारे त्यानं खूप काही यशस्वीरित्या परीक्षा उत्तीर्ण केलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला अपेक्षित होतं की तो एक ना एक दिवस अशा प्रकारे एक मोठा अधिकारी होणार आहे.
सप्रेम जय भीम. मी अशोक जयवंतराव येडके, सुमेध गंगाधर अ, हिंदोळकर यांचा मी काका आहे आणि सुमेध राज हा पहिल्यापासून अभ्यासात हुशार होता आणि त्याबद्दल आमच्या समाजामध्ये आणि आमच्या नातेवाईकामध्ये त्याबद्दल त्याचा फार अभिमान होता. हा I S officer होईल आज आमच्या समाजामधले, आमच्या नातेवाईकामध्ये. पण आज आज तो आज अ, केंद्रीय अधि अ, राजपत्रित अधिकारी झाला. त्याबद्दल एड अशो येडके परिवार आणि रा- आमची ऑल इंडिया महाराष्ट्र महाराष्ट्राची Fair Price Shopkeepers Federation Pune या संघटनेच्या वतीनं मी त्याचं हार्दिक अभिनंदन करतो.
सुमेधराज गंगाधर हिंदोळकर आहे. मी नांदेड जिल्ह्यातून आहे आणि अ, माझी निवड as a examiner of patents and designs या पदावर झालेली आहे, ते C G P D T M ऑफिसनुसार आणि ती सेंट्रल गव्हर्नमेंटची गॅझेटेड ए नंबर पोस्ट आहे. आणि अ, त्यामुळे अ, माझ्या घरात, माझ्या परिवारासह, अ, कुटुंबासह समाजातसुद्धा आनंदाचं वातावरण आहे आणि त्यांना पण प्राऊड फील होत आहे. अ, याचं पूर्ण श्रेय मी पहिलं तर आपल्या महामानवांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अ, गौतम बुद्धांना देतो. त्यांच्यामुळेच आज अ, आपण जे आहे ते या पदावर पोहोचण्या पोहोचता आलं आहे, त्यांच्यामुळेच अ, शिकता आलं आहे. आणि त्यातलं काही श्रेय पण मी अ, स्वतः माझ्या पॅरेंट्सला पण देतो, माझ्या आईवडिलांना. त्यांनी लहानपणापासूनच माझ्याकडे स्पेशल लक्ष देऊन, अभ्यासाकडे लक्ष देऊन, माझ्याच नाही तर माझ्या भावंडांचं सुद्धा किंवा माझ्या परिवारातील मुलांकडे सुद्धा लक्ष देऊन, त्यांना पण अभ्यासाची किंमत माहिती करून देऊन या पदापर्यंत पोहोचवण्यासाठी मला हेल्प केलेलं आहे.
तमाम युवकांना काय सांगाल?
अ, युवकांसाठी अ, माझं फक्त एक सॉक्रेट्सचा कोट आठवतो. त्यांनी म्हणलेलं आहे की "What is success?" असं जर एका माणसांनी सॉक्रेट्सला विचारलं तर सॉक्रेट्स हे एक फिलॉसॉफिकल थिंकर आहे ग्रीकमधला. त्यांनी विचार म्हणजे त्याला एका माणसाने विचारलं होतं की "What is success? What is secret of success?" तर सॉक्रेट्सने असं म्हणलं की "If you want success as badly as you want air to breathe," म्हणजे तुम्हाला श्वास घेण्या एवढं जर सक्सेस पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईल. There is no secret of success. तर अथक प्रयत्न आणि मेहनत करून सक्सेस भेटतं, सहजासहजी काही भेटत नाही.